सेनगाव शहरासह तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झाले असून शेतातील सर्व पिके वाहून गेले आहेत. सोयाबीन, हळद, कापूस, मका, उडीद या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. सेनगाव तालुक्यातील सातही मंडळामध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून कयाधू नदीकाठच्या शेतकऱ्यांना या पावसाचा मोठा फटका बसला असून सर्व पिके वाहून गेली आहेत. शासनाने झालेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यामध्ये वटकळी, पानक, नेरगाव, दाताळा, कोळसा, आढोळा, पुसेगाव, कवठा, कोंडवाडा, सावरखेडा, भानखेडा या गावांना मुसळधार पावसाचा चांगला फटका बसला आहे. वटकळी येथील शेतकरी दिनेश पोले, लिंबाजी उबाळे, गुलाब उबाळे, पंजाबराव शिंदे, पुरुषोत्तम शिंदे या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेती पूर्णपणे वाहून गेली आहे. या शेतकऱ्यांना तातडीची मदत करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.